नमस्कार, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कोयनानगरला गेल्यानंतर पहिल्या दिवशी आम्हाला कुठल्याही धबधब्याला जायला मिळालं नाही, म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी आम्ही मित्राच्या घरी जायचं ठरवलं, जे डोंगराच्या मध्यावर आहे. पण दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळीच पावसाची जबरदस्त सुरुवात झाली होती. कोयनानगरला असा पाऊस नवीन नाही. या पावसात छत्र्या मात्र बिलकुल चालणार नाही, त्यामुळं सगळ्यांनी जॅकेटं घातली आणि तसल्या पावसात आम्ही बाहेर निघालो. तशा पावसाचा आनंद लुटत आम्ही घराच्या अगदी जवळ आलो.
असं ठेवूया काढून, म्हणजे आपले मित्र ह्याच्यावर येतील. हो, गेट बंद करा, लास्ट माणूस.
या इकडे घरचं बघू,
हां
घरचं बघू, दळवी साहेबांना दाखवून.
हां,
आम्ही प्रत्येक वर्षी यांच्या घरी जातो, पण आमच्या मेंबरमध्ये एका नवीन मित्राची ॲडिशन झाली असल्यामुळे त्यांनी हे घर बघितलं नव्हतं.
हे बघा वॉटरफॉल, एक छोटा एक मोठा.
घराचं लोकेशन खूपच भारी आहे. त्याच्या आजूबाजूला एवढी सगळी झाडं आहेत की काय विचारू नका. अगदी इन्सुलिन, नागवेल, इडलिंबू, फणस, आंबा, उंबर अशी भरपूर सगळी झाडं आहेत तिथं. आजूबाजूला जास्त घरं नाही आहेत. सगळ्यात खतरनाक गोष्ट म्हणजे या ठिकाणी वाघ देखील येतात. मित्रांनी पाळलेली 2-3 कुत्री या वरांड्यातून वाघाने नेलेली आहेत. इथून कोयनानगर डॅमचा व्ह्यू एकदम झकास दिसतो, पण आता धुकं आणि पाऊस असल्यामुळं आपल्याला समोर काहीही दिसत नाहीये.
हे घर आहे आणि जोरदार पाऊस चालू आहे. चला पुढे.
हे पण तोडलं का? हा, आपण तोडलं, ते पडेल बिडेल म्हणून तोडून ठेवतो.
हा,
झाड पाहिजे.
हा.
घराकडे येताना जशी बरीच झाडं आपले स्वागत करतात, तसं घराच्या पाठीमागच्या बाजूला देखील इथं खूप सगळी झाडं आहेत. पण रात्री अपरात्री बाहेर पडताना इथं फार काळजी घ्यायला लागते, कारण इथं वाघ आणि बिबट्यांचं सायटिंग तसं फारसं नवं नाही आहे.
हो, कसले मोठे लिंबू आहेत. इडलिंबू आहे का काय?
हो, लिंबू.
पण ते खराब होऊन चाललंय, काय काढत नाही का? हां, काढत नाही आहे. लिंबू झाड बघा, पिवळे पिवळे लिंबू किती लागले. धबधब्याकडे जाताना थोडीशी नजर पाहिजे, कारण पुढ्याच्या पावसानं जर एवढं वाढू शकतं तर धबधब्यात आपण सेफली ज्यावेळी जायचं असतं. हा बघा, केवढा होता तेवढा झाला. पाऊस पडला आणि ह्याच पाणी वाढलं.
विशेषतः पावसाळ्यात धबधब्याच्या पात्रात जाणं किती खतरनाक असू शकतं हे आता आपण बघितलं. सुरुवातीला येताना जे छोटंसं पाणी होतं ते एवढ्या पावसानं किती पटकन वाढलं हे आपल्याला दिसलंच. थोडा वेळ घरात थांबल्यानंतर आम्ही घराच्या पाठीमागे असलेल्या डोंगर माथ्यावर असलेला एक डॅम बघायला निघालो. वरून धोधो पडणारा पाऊस आणि पायाखाली लुसलुशीत गवत यांना चालायला भलतीच मजा येत होती. हिरवीगार कुरणं सगळीकडे पसरली होती आणि त्यातनं वाटा काढत आम्ही त्या डोंगर माथ्यावर चाललो होतो. हा घरापासून साधारण अर्धा तासाचा ट्रेक असेल, पण इकडं फारसं कोणी येत नाही. घर मध्यावर असल्यामुळं हा भाग त्यांना बराच परिचित आहे किंवा इथले गावातले लोक गुरं राखायला या कुरणावर येतात किंवा ज्या लोकांची शेती आहे ते शेती कसण्यासाठी इकडे येतात. बाकी इतर टुरिस्ट लोकांना हा भाग माहीत नाही. आमच्या ग्रुपमधले दोघेजण तर शॉर्टकट घेऊन जो तीव्र चढ होता त्या दिशेनं वर चढायला लागले. आम्ही मात्र सरळ रस्त्यानं जायचं ठरवलं आणि आम्ही रस्ता शोधायला लागलो.
हा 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 आता रस्त्याला लागलो आहे आपण आणि इथून आपण जायचं सरळ रस्त्याने. ते दोघं येतात, ते शॉर्टकटने आपल्याला वर जॉईन होतील पुढं. <coughs>
हे दोघे आधीच पोचून आमच्या स्वागताला उभे होते. वरच्या बाजूला इकडे डॅम तर आहेच, पण गावात जो एक मोठा धबधबा तयार होतो त्याचा जो मेन ओढा आहे तो या ठिकाणाहून जातो आणि तो ओढा आम्हाला जवळून बघायला मिळणार आहे, त्यामुळं आम्ही या बाजूला आलो.
डॅमचा व्ह्यू बघा, इथनं डॅम क्लिअर दिसतो. 5 दरवाजे वगैरे सोडलेलं आणि खाली ही खेडेगावं, ही कोयना नदी.
आपण koyananagar डॅमच्या बाजूने आलो, मित्राच्या घराकडून वर आलो आणि मध्ये असा खिंडीसारखा एक थोडासा भाग आहे. तो पार केल्यानंतर दुसऱ्या बाजूचा जो भाग आहे तो खोलगट दरीसारखा आहे आणि तिथं असा नजारा तयार झाला होता. ढग असे जमिनीला टेकायला आलेले आणि खूप सोसाट्याचा वारा होता. अधूनमधून पाऊस येत होता, कधी कधी ऊन देखील येत होती. एकदम भारी नजारा होता. त्या भागात गेल्यावर मग ओढा राहिला बाजूलाच. आमच्यातले लोक अक्षरशः वेडे झाले आणि गवताच्या कुरणावर वाट दिसेल तिकडे चालू लागले. अधूनमधून जाताना पायाला जळू वगैरे लागते की नाही हे बघावं लागत होतं, कारण जळूचे असे आधीमध्ये थोडेसे पॅच आहेत. त्या ठिकाणाहून पास झाल्यानंतर पायाला जळू चिकटतात. एकंदर मस्त वारा सुटला होता. पाऊस थोडासा उघडला होता, पण आजूबाजूला ढग जे आलेले जमिनीला टेकायला, त्यामुळं नजारा खूपच सुंदर झाला होता. समोर दिसतोय तो ओढा आहे जो खाली येऊन त्याचा धबधबा तयार होतो गावाजवळ गेल्यानंतर. त्या ओढ्याकडेच जाणार आहे आम्ही आता.
आणि इथं आम्ही आता बसणार आहे, धमाल करणार आहे. हे बघा, पाऊस पण चालू झालाय.
थोडा वेळ विश्रांती घेतलेला पाऊस परत सुरू झाला आणि त्याबरोबर आमची मस्तीही सुरू झाली ओढ्यात. हा डॅममधून येणारा ओढा खाली गावाकडे जातो आणि त्याचा धबधबा होतो. वरचा पाऊस कमी की काय म्हणून मनसोक्त ओढ्यातल्या पाण्यात भिजून झाल्यानंतर बराच वेळ आम्ही इथं थांबलो.
आणि कडकडून भूक लागली आहे हे लक्षात आल्यानंतर खाली जायचं ठरवलं परत. पण खाली जायला देखील पाऊण तास तरी लागणार होता, म्हणून हॉटेलचा रस्ता हळूहळू जवळ करणं गरजेचं होतं.
हा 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 हा, खाली चाललोय. नीट रस्त्यानं आलेत, उगीच शॉर्टकट न घेता नीट रस्त्यानं आलेत. एकदम हिरवगार पूर्ण आहे तिकडे.
पण एकंदरीतच कोयनानगरचा हा परिसर खूपच भारी आहे. विशेषतः पावसाळ्यात तर विचारूच नका, सगळीकडे हिरवाई असते, नद्यांना पाणी असतं, समोर कोयनानगरचा व्ह्यू असतो, घनदाट जंगल आहेत, त्यामुळं इथं उन्हाचा त्रास वगैरे भानगडच नसते. बऱ्याचदा खूप पाऊस असल्यामुळं मोठमोठ्या धबधब्यांना रेड अलर्ट असतात, पण प्रत्येक गावाजवळ किंवा कुठल्या तरी डोंगरात असे अनएक्सप्लोर्ड धबधबे असतात जिथं आपण जाऊन एन्जॉय करू शकतो, अर्थात योग्य ती काळजी घेऊन.